मंडळी, आज मी ही पावडर बनवलेली आहे अळीवची आणि त्याच्यासोबत खीर पण अळीवाची बनवलेली आहे. पावडर बनवून आणि खीर कशी बनवायची ह्या रेसिपीमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. त्यांचे गुणधर्म, त्याचे फायदे सगळे ह्या रेसिपीमध्ये मी सांगितलेले आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये स्किप करू नका. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, इंट्रोमध्ये तुम्ही अळीवची पावडर आणि अळीवची खीर पाहिली. हाळी म्हणतात किंवा असळबी म्हणतात किंवा अळीव म्हणतात. आम्ही अळीव आणि असळबी म्हणतो. तर ही तीनशे ग्रॅम अळीव घेतलेले आहेत. अळीवच्या बिया असतात बारीक बारीक, त्या तीनशे ग्रॅम आहेत आणि त्याच्यासोबत तीस ग्रॅम मी मेथीदाणे घेतलेले आहेत. मेथीदाणे घातल्याने अळीव खिरीला खूप छान टेस्ट येते आणि मेथीदाणे आणि हे दोघांची आपल्याला पावडर बनवायची. ह्याचे फायदे काय, तर बाळंतिणीला प्रसूतीनंतर बाळंतिणीला ही याची खीर दिली जाते. तिला दूध देण्यासाठी खूप फायदेशीर आहे. अंगदुखीसाठी, हाडांसाठी, त्वचा त्वचेसाठी किंवा वजन कमी करण्यासाठी, सगळ्या गोष्टीसाठी अळीवचा खूप फायदा आहे. आणि ह्याने हाडं बिलकुल दुखत नाही, अंगदुखी थांबते, शुगर असेल, डायबिटीज असेल त्यांनाही फायदेशीर आहे. आणि वजन कसं कमी होतं, तर वजन अशा पद्धतीने कमी होतं की अळीवची खीर खाल्ल्यानंतर त्यामध्ये प्रोटीन वगैरे सगळं असतं आणि ती भरपेट होते आणि भरपेट झाल्यानंतर आपल्याला लगेच भूक लागत नाही. अळीवमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि प्रोटीन सगळं असतं, त्यामुळे लगेच भूक लागत नाही. आणि ह्याची आपल्याला पावडर बनवायची आहे आणि पावडर बनवून झाल्यानंतर ह्याची खीर कशी बनवायची आणि खिरीसाठी किती प्रमाण घ्यायचं ते सगळं मी दाखवणार आहे. चला मग आता हे अळीव आणि मेथीदाणे दोन्ही आपण भाजून घेऊया. मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचंय. पॅन गरम करत ठेवलेला आहे. पहिला पॅन गरम करून घ्यायचा आणि मग गॅसची आच मंद करून घ्यायचा आणि मंद आचेवर आपल्याला हे अळीव भाजून घ्यायचंय. आता मी हे पॅन मध्ये घालून घेते आणि आता हे सगळं मी तीनशे ग्रॅम घेतलेलं आहे. इतकं सगळं आपल्याला चटचट होईपर्यंत, जसे तीळ फुटतात ना तसं तिळासारखं हे आपल्याला भाजून घ्यायचं आणि मग हे गार करून पण वाटायचं आणि त्याची पावडर करून नंतर त्याची खीर कशी करायची तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. आता हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि ह्याचे खूप फायदे आहेत. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, म्हणजे तुम्हाला अजून फायदे तुम्हाला सांगेल. आता आपल्याला मंद आचेवर असं सारखं फिरवत राहून आपल्याला हे भाजून घ्यायचंय. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि माझ्या ह्या बाळंतिणी स्पेशल रेसिपीज ज्या आलेल्या आहेत अगदी सोप्या आहेत. तुमच्या घरी जर बाळंतीण असेल तर तुम्ही नक्की ह्या रेसिपी बनवून द्या. अगदी छान अशा रेसिपी आलेल्या आहेत माझ्या. आणि हे हळी अळीव आहे, हे बाळंतिणीला खूप फायदेशीर आहे. बाळंतिणी स्पेशल रेसिपी मध्ये पण मी टाकलेले आहे आणि मी माझे प्लेलिस्ट बनवलेले आहे. तुम्हाला प्लेलिस्ट मध्ये सगळ्या रेसिपी तुम्हाला मिळतील. मंडळी, अळीवाचा फायदा ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे ना, ज्यांना पोट साफ होत नाही ना, त्यांच्यासाठी ही खीर खूप महत्वाची आहे. त्वचेसाठी आहे, केसांसाठी आहे, अंगदुखीसाठी आहे, बाळंतिणीला दूध देण्यासाठी. अळीवाची खीर खाल्ल्याने, प्यायल्याने सांधेदुखी थांबते, अंगदुखी थांबते, असे अनेक आजारांवर फायदा आहे.
बघा मंडळी, आजचा अळीवाचा रंग आहे ना तो थोडासा गडद व्हायला लागला, डार्क व्हायला लागला बघा. म्हणजे आता हा भाजायला आलेला आहे म्हणजे, आणि आता हा आवाज पण चटचट यायला लागलेला आहे. अजून थोडंसं भाजून झालं की मग आपल्याला बंद करून घ्यायचं. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओला कंटिन्यू राहा, कारण हे किती प्रमाणात घ्यायचं खीर बनवताना आणि ही पावडर जी बनवणार ना ती किती प्रमाणात घेणार घ्यायची आणि मी ती पावडर कशा सोबत घालून अशी त्याची खीर बनवायची, ती माझी पद्धत तुम्ही नक्की बघा, तुम्हाला आवडेल. आणि भाजून झालं मी काढून घेतलं.
अळीव.
आता मेथी दाणे भाजून घेऊया आणि सोबत आपल्याला मग हे वाटून घ्यायचंय. मेथी दाणे तर जरूर घालावे, नुसतं अळीवची खीर नाही करायची, त्याच्यासोबत मेथी दाणे, आणि बिलकुल कडू लागत नाही ती खीर. ती कशी बनवते ती मी तुम्ही बघा, माझी पद्धत तुम्हाला आवडेल. आणि तुमच्या घरी बाळंतीण होणार असेल किंवा तुम्हाला जसं म्हटलं तसं की थंडीचं सीझन चालू आहे तर अशी ही पावडर करून ठेवायची आणि रोज सकाळी चहाच्या टायमिंगला हे प्यायचं, चहा प्यायचा नाही, फक्त ही खीर प्यायची. बाळंतिणीला तर सकाळीच देतात, अगदी दोन ग्लास मोठे भरून, आधी अगोदर ती पाण्यामध्ये शिजवायची आणि मग दूध घालायचं. ते तुम्हाला पुढे मी जर समजेल माझ्या व्हिडिओमध्ये, तुम्ही कंटिन्यू राहा, म्हणजे मी कशी बनवते ते पण समजेल तुम्हाला. तर आता हे बघा, ही अशी मेथी दाणे थोडेसे लालसर झाले ना की आपण हे काढून घ्यायचे, सोबतच अळीव सोबतच आपल्याला वाटून घ्यायचे. बघा मंडळी, मेथीचा पण रंग बदलला. आता ही मेथी पण अगदी दोन तीन चार मिनिटात, जर पॅन गरम असतो त्यामुळे लगेच तीन चार मिनिटात भाजून झालेली आहे. आता ही काढून घेते. बघा मंडळी, मेथी आणि अळीव भाजून दोन्ही एकत्र करून घेतलं आणि आता हे पूर्ण गार करून घ्यायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं, पावडर करून घ्यायची त्याची. अशा पद्धतीने अळीवाची पावडर करून ठेवतात आणि पेस्ट कशी करायची, खीर कशी करायची ते तुम्हाला दाखवणार आहे. पावडर झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा दाखवणार. मंडळी बघा, ही अळीवची पावडर मी करून घेतली, अळीव भाजलं आणि मेथी दाणे भाजले आणि त्याची गार करून मिक्सरला याची पावडर करून घेतली. ही पद्धत बघा कशी, अशी अळीवची खीर बनवायला अशी करून ठेवायची. ह्या पद्धतीने तुम्ही बनवाल ना तर ही अळीव आहे ना हे वर्षभर अशी भाजलेली काही होणार नाही. तुम्हाला वाटलं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि बाहेरही त्याला काहीच होणार नाही. चला मंडळी, आता आपण अळीवची खीर कशी करायची ते पाहूया आणि प्रमाण किती घ्यायचं ते तुम्हाला दाखवते. मंडळी, आता अळीवची खीर कशी करायची ती आता आपण पाहूया. तर अळीवची खीर ती पावडर अळीवची जी बनवली ती तुम्ही पाहिलीच आहे. आणि आता त्याच्यासाठी लागणार आहे साहित्य काय, तर ही इतकी पावडर नाही घ्यायची, मग यातला दीड चमचाच घ्यायची. आणि सोबत खीर करण्यासाठी बघा मी एक एक चमचा रवा घेतलेला आहे आणि गूळ घेतलेला आहे मी फक्त एक चमचा. गुळाचं प्रमाण तुमच्या गरजेनुसार घ्या, कारण थोडीशी कडू ठेवायची असते. तुम्हाला गोड आवडत असेल तर गूळ घालू शकता, मीठ घालत नाही मी, त्यामुळे मिठाचा वापर करायचा नाही. आणि शक्यतो अळीवच्या खिरीला किंवा कुठल्याही खिरीला जी मिठाचा वापर करायचा नाही. आणि पाणी घेतलेलं आहे अर्धा मग आणि अर्धा मग दूध घेतलेलं आहे, म्हणजे हा कॉफी मग आहे. आता हे दोन्ही ना गरम करून घ्यायचे. मी मग मध्ये घेतले म्हणजे मी ओव्हन मध्ये डायरेक्ट गरम करून घेणार आहे. तुम्ही गॅसवर असेल तर गरम करून ना मगच ठेवा, म्हणजे आपल्याला. आणि लागणार आहे फक्त एक चमचा तूप. आता आपण खीर बनवायला घेऊया. बघा मी पातेल्यामध्ये फक्त एक चमचा फक्त तूप घातलेला आहे, इतका एक चमचा तूप, जास्त नाही घालायचं मी. आणि आता त्यामध्ये हा रवा घालून घ्यायचा आणि इतकाच एक चमचा, जितका रवा आहे ना तितकाच ती अळीवाची पावडर घालून घ्यायची. बघा जितका रवा आहे ना तितकीच एवढी पावडर घालून घ्यायची.
आता हा रवा भाजलेलाच आहे, रवा कच्चा नाही घ्यायचा, अगोदर भाजून करून ठेवायचा आहे. आणि आता ह्यामध्ये ही अळीवाची पावडर पण घालून घ्यायची. बघा ही पद्धत तुम्हाला आवडते का, आणि आवडेल तुम्हाला ही पद्धत, छान पद्धत आहे ही. आणि हे रवा पण भाजलेलाच आहे, अळीवाची पावडर पण भाजलेलीच आहे. आणि आता हे गरम पाणी घालायचं. दुधाने डायरेक्ट घातलं तर दुधाने फाटलं जाईल, कारण आपल्याला गूळ घालायचा आहे. आणि गूळ घालून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये दूध घालायचंय गार झाल्यानंतर. आता व्यवस्थित शिजवून घ्यायची, अगदी पाच मिनिटात होते ही खीर, अगदी पाच मिनिटात. यामध्ये तुम्हाला सुकामेवा घालायचा असेल तर घालू शकता, पण शक्यतो गरज नाही, कारण हीच हेल्दी खीर आहे, हीच खाल्ली तरी बस आहे. आता लगेच गूळ घालून घ्यायचं आणि सोबतच ह्याला आता उकळी काढून घ्यायची. बघा मंडळी, मस्त उकळी आलेली आहे आणि अळीव पण मस्त शिजलेला आहे. बघा हे बघा, अगदी ट्रान्सपरंट झालेला आहे आणि छान रवा पण शिजलेला आहे. सोबत रवा घालायचा, आपला सफेद रवा भाजलेला असतो ना, तोच बारीक रवा, जाडा रवा कुठलाही चालेल, घालायचा आणि करायची अळीवाची खीर, छान लागते अशा पद्धतीने. आणि तुपाचा वापर पण जास्त नाही करायचा, फक्त एक चमचा करायचा आहे. बघा तुम्हाला माझी पद्धत आवडेल. आता हा गॅस मी बंद करते आणि गॅस बंद करून मग आपल्याला गरम केलेलं दूध आहे ते गार करून घालायचं, किंवा गरम गरम दूध घातलं तरी काही हरकत नाही, फक्त गॅस मात्र बंद करायचा. आता ह्या गरम गरम खिरीमध्येच मी ही दूध घालून घेते, हे गरम केलेलं, आणि मिक्स करून घ्यायचं. आणि लगेचच ही खीर आपोआप घट्ट होणार, जाडसर होणार थोड्या अगदी दोन तीन मिनिटांमध्ये, कारण खीर पण गरम आहे आणि गॅस पण बंद केला असला तरी गॅस खालून हीट आहे चालू. तर बघा ही आपली अळीवची खीर आपली तयार झालेली आहे, बघा छान अशी. आता मी ही सर्विंग बाउल मध्ये काढून घेते, तेव्हा तुम्ही बघा किती जाड झालेली असेल. मंडळी, अळीवाची पावडर आणि अळीवाची खीर दोन्ही बनवून झालेले आहे. खीर मी बाउल मध्ये काढून घेतली, छान जाड झालेली आहे खीर मस्त. आणि पावडर बघा तीनशे ग्रॅमची किती पावडर झालेली आहे बघा, खूप पावडर होते. अगदी सांगितल्याप्रमाणे अगदी एक चमचा घालायची असते आणि एक चमचा रवा, असे दोन मोठे मग भरून त्याने खीर होते. मी जाड केलेली आहे, तुम्ही ह्यापेक्षा पातळ पण करू शकता. आणि अशी पावडर तुम्ही नक्की बनवून ठेवा सकाळच्या नाश्त्याला वजन कमी करण्यासाठी. ज्यांना वजन वाढलेलं आहे ना त्यांनी हे करा, कारण वजन कमजोरी येत नाही पण भूक लवकर लागत नाही. कारण काय आहे, तर ह्यामध्ये प्रोटीन आहे, फायबर आहे, सगळे गुणधर्म आहे, हिमोग्लोबिन वाढतं आणि अंगदुखी वगैरे सगळं थांबतं. तर घरच्यांसाठी सगळ्यांसाठी फायदेशीर अशी ही अळीवाची पावडर आणि अळीवाची खीर तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.